नमस्कार मंडळी, आज शनिवार, फिरण्याचा दिवस आहे आणि आज आपण चाललेलो आहोत उंबरखिंडला. उंबरखिंड काय एक युद्धभूमी आणि बाकी काय असेल ती माहिती आपण डायरेक्ट तिथं जाऊनच देऊ. काय कसे ठिकाण आहे बघितल्यानंतर. चला आपण येऊ आपल्या दौऱ्यावर.
नमस्कार मंडळी, तर आज आपला प्लॅन झालेला आहे शेवटी. त्या अगोदर आपलं एक इंट्रोडक्शन. नमस्कार मंडळी, मी तेजस तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर Wander with Tejas. आणि आज आपला प्लॅन आहे उंबरखिंडी. उंबरखिंडीत काय तर युद्धभूमी म्हणजे समरभूमीला भेट द्यायचं आहे. समरभूमी म्हणजे Chhatrapati Shivaji महाराजांनी तिथं कसं एक मोठ्या सैन्याला हरवलं होतं गमिनी कामा यूज करून, गमिनी कावा यूज करून. माझी वळणं झाल्या कशामुळे काय माहिती, गनिमी कावा करून. तर आपण त्या ठिकाणाला भेट देणार आहोत. आपण बघायचा कशी ती भूमी आहे की एवढ्या मोठ्या सैन्याला त्यांनी तिथं शरणागती पत्करावायला लावली. तर बाकी आपलं आता सगळं झालेलं आहे तयारी. आता आपण आज आपल्यासोबत आहे निखिल आणि पुढे आपल्याला भेटणार आहे पंकज. दोघांनाही तुम्ही अगोदरच्या ब्लॉगमध्ये पाहिलेलं आहे. तर डायरेक्ट आपण आता भेटू जिथं आपण भेटणार आहे. चलो चलते है, चला निघूया. मस्त मजा येणार आहे तुम्हाला बी. इतिहासातला एक चांगली अशी जागा बघायला मिळणार आहे. मराठ्यांनी गाजवलेला पराक्रम तिथं बघायला मिळणार आहे. नाश्ता करून झालेला आहे मस्तपैकी आणि पेट्रोल बी टाकून झालेलं आहे. त्यामुळे आता आम्ही निवांत झालेलो आहे. जरा निवांत म्हणण्यापेक्षा आता आमचं ठरलेलं आहे की जरा लोणावळ्यापर्यंत गाडी स्पीडमध्ये चालवायची. स्पीड म्हणजे अति बी जास्त नाही, नॉर्मली जरा 80च्या ह्याच्यात, परत जरा निवांत जाऊया. कारण लोणावळ्यात एकदा ट्रॅफिकमध्ये अडकलं का लय वेळ निघायला जाईल, त्यामुळे असं ठरवलं. त्यात आज जिओचं पेट्रोल टाकलेलं आहे. जिओचं नवीन आउटलेट नाहीत का झाले, त्यामुळं आता बघू त्यांचा परफॉर्मन्स कसा आहे. जर चांगला असेल तर माझा शेल नंतर माझी दुसरी पसंती असेल जिओ. आपण आता क्रॉसिंगला आलेलो आहे, भाज्या आणि कारले लेण्या क्रॉसिंगला. लास्ट टाईम आपण इथूनच डावीकडे गेलेलो भाजी लेण्याला, उजवीकडे कार्ला लेणी आणि आपण आता सरळ लोणावळ्याकडे.
किती सगळे रायडर्सच आहे. भारी वाटते अशी रायडर्सची फौज बघून. एका ग्रुपमध्ये नाही, ते सगळे वेगवेगळ्या ग्रुपमध्ये, पण भारी वाटते. ड्युकवाला लीड करतोय सगळ्यांना. बॅडास. चलो, तर आपण आता लोणावळ्यात पोचलेलो आहे. मस्त मजा लोणावळ्याची आता. तसं मला पहिले वाटायचं लोणावळ्यात असं फिरायला काय सिटीत, मला मी फक्त लोणावळा विचार करायला, लोक जेव्हा म्हणायचे की लोणावळा पर्यटन स्थळ मोठं आहे, मला पहिलं वाटायचं लोणावळा असं बघायला काय, लोणावळ्यात तर एक बी गोष्ट असं चांगली ती बघण्यासारखी. परत मला कळालं लोणावळा एक थंड हवेचं ठिकाण आहे जिथे येऊन लोक स्टे करतात आणि फिरण्यासाठी आसपासच्या गोष्टी बघायला जातात, जसं भाज्या कारल्या लेण्या झाला, विसापूर, लोहगड किंवा इकडं पवना डॅम झालं, इकडं खंडाळा घाट झालं, परत टायगर पॉईंट, हे असे ठिकाणं झाले जे लोणावळ्यात राहून केले जातात. त्यामुळे लोणावळा फेमस आहे. असं शांतीसाठी बी लोणावळा भारी आहे. तुम्हाला जर पीस हवा असेल आयुष्यात, शांतता, भारी आहे लोणावळा. अरे बापरे, लोणावळ्यात ट्रॅफिकचं काहीतरी केलं पाहिजे, लोणावळ्यात रस्ता मोठं केलं पाहिजे. तर ते तुम्हाला तिकडं राजमाची दिसतोय नाही आहे खंडाळा घाट, तसं आपण इथं थांबत नाही. जर माघारी येता जर थांबलो तर तुम्हाला दाखवू. एक नंबर असं हे घाट माथ्याचं हा दृश्य किती कॅप्चर होते काय माहीत, पण खूप भारी आहे. खूप लोकांची गर्दी असते बघायला. चलो चले चले आगे चलते हैं हम लोग. प्रॉपर घाट आहे आता. तर आपण आता खोपोलीत आलेलो आहे. अशा तऱ्हेने खोपोलीतनं आपल्याला अलिबागचा जो रोड आहे तिकडे वळायचं आहे आपल्याला. जरा खोपोलीत आपल्याला ट्रॅफिक लागत आहे कसं काय माहीत नाही, पण मोस्टली तर खोपोलीत लागत नाही ट्रॅफिक. आता आपल्याला लागलेलं आहे. शाळेची पोरं खुश बघून मजा वाटते पोरांना बी.
पंकज मला म्हणतोय त्याला रस्ता माहीत तर आहे का? त्याला वाटलं म्हणजे तो जर ड्युकनोच्या खालच्या आसपास येते ना त्या उंबरखिंड, तर त्याला वाटत होतं टायगर पॉईंटकडून रस्ता आहे. टायगर पॉईंट पडलो खाली रस्ता काय दरीत गाडी पडावा ढकलायची का? मी त्याला म्हटलं इकडून रस्ता आहे. त्यांना परत सर्च केला, मग त्याला पटलं की नाही इकडूनच रस्ता आहे म्हणून. र कसं कसं करता. तर आता आम्ही खालापूरमधून आहे ना एक्सप्रेसवे जसा संपतोय खालापूर तिथून, म्हणजे एक्सप्रेसवे आपण खोपोलीकडून आलो, एक्सप्रेसवे आपण ओलांडला आणि त्यानंतर लगेच डावीकडे आपल्याला जायचं आहे पालीकडे. तर आपण पालीकडे निघालेले, आपल्याला सह्याद्रीची अशी डोंगर रांग मस्त दिसते. शक्यतो आपला गोप्रो एवढ्या लांबचं कॅप्चर करत नसेल, पण डोळ्यांना एवढा खास एवढा सुंदर दिसते. ला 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 ला. आणि आपण माग दिशादर्शक मागं लावलेला आहे किल्ला. इकडचे रस्ते माहीत नाहीत कसं आहे, रस्ते चांगले पाहिजे, स्पीड ब्रेकरमुळे इकडे घायला येते. AMNS India काय नाही. अरे इकडं स्पीड ब्रेकरनंच नको वाटतंय रे यायला, स्पीड ब्रेकरमुळेच नको वाटतंय या. जंगलामधून जाणारा एक सुखावणारा रस्ता. हा पावसाळ्यात काय भारी वाटत असेल, पावसाळ्यात आणि हिवाळ्यात, उन्हाळा सोडून, कारण उन्हाळ्यात सगळं त्यात हा वसंत रस्तो असणार ना, पान गळती, त्यामुळं सध्या तरी भकास वाटते, भकास. ओ काय सीन आहे रे, किती भारी वाटते. तुम्ही विचार का म्हणाल की उंबरखिंडीत पावसाळ्यात ही का नाही, कारण उंबरखिंडीचं जे स्मारक बांधलेलं आहे त्या लढाईचं जे, ते आहे बरोबर नदीच्या पात्रात. म्हणजे तेव्हा नदीला पाणी असते आणि ज्यावेळेस जाणं ऑलमोस्ट अशक्य म्हणू शकतो आपण. त्यामुळे आम्ही हा दिवस निवडला, म्हणजे उन्हाळ्याच्या सुरुवातीला जाऊन येता येईल असं. सह्याद्रीत भारी फिलिंग येते राव. उन्हाळा जरी असला तर उन्हाळा नाही जाणवत, थंडी जाणवायला लागली.
पुढे 300 मीटर वरनं आत जायचं.
ओके, तुम्हाला इथं बोर्ड दिसतो का उंबरखिंडीचा? इथून आपल्याला आत जायचं उंबरखिंडीसाठी. बाहेर इथं खड्डा आहे.
तर रस्ता पाटील कुठे गेला? हाय ना, मला दिसेना. आता रस्ता कसा आहे त्याची आपल्याला जरासा जाण. आपली गाडीची टायराची अवस्था तर तुम्हाला मागच्या वेळेसच सांगितलं आहे, मी अजून त्या नीट केलं नाही, त्या मला जपून जावं लागणार आहे. रस्ता पूर्णपणे खराब आहे. असं ऑफ रोडिंग चालू झालेलं आहे आता. नाही नाही, हा चांगला चांगला रस्ता आहे राव. वा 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 वा, हो, मनाला सुख भेटलं. नाही तर विचार केलेला रस्ता असा जर खराब असेल तर वाट लागेल रे. आणि किती स्मूथ रस्ता आहे. या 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 या, तेवढा एक बनवला आता त्यानं, किती भारी होईल राव. ही जी नदी आहे ना त्यातच त्याचं स्मारक आहे. आता भाऊ किती किलोमीटरवर आहे बघू आता, कुठं भेटते आपल्याला. ओ हो हो, काय लोकेशन आहे बे ही. आम्हाला ठिकाण मिळालं नाही, पण काय लोकेशन आहे ही. शप्पथ. मी ते स्मारक बघत चाललोय जरा. मला स्मारक मला माहिती आहे की नदीच्या ह्याच्यातच आहे. हो का, त्या तिथं दिसलं मला. आणि मला लोकेशन बघून मला का समजतंय की आपल्या महाराजांनी ते युद्ध कसं जिंकलं इथे. वाह, अरे बाबो, अरे काय लोकेशन आहे रे हे, एक नंबर. आपल्याला आवडलेलं आहे लोकेशन. मला तर लोकेशन झालं तर बोर्ड लावलेला उंबरखिंड समरभूमी, बरोबर आपल्याला हाच रोड गाडी जाते वाटतं इथपर्यंत. समरभूमीचा बोर्ड लावलेला आहे तिथं, तुम्हाला आता दिसला असेल. त्यामुळं खूप अवघड आहे असं पण नाही. आपल्या शिवाय अजून मी काही लोक आले, पण सध्या मी ह्या ठिकाणाच्या प्रेमात पडलेलो आहे. पाटील गाडी घेऊन कुठं पोचला समजा ना.
त्यामुळे इथं पावसाळ्यात येणं शक्य नाही आहे, कारण ठिकाण आहे नदीच्या खोऱ्या. अरे काय ठिकाण आहे रे, ठिकाणच प्रेमात पडण्यासारखं ठिकाण आहे. पावसाळ्यात येण्यासारखं नाही रे, पावसाळ्यात भिज पूर्ण पाण्याच्या या. हा हो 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 हो, चला आपण हे काढूया जरा. चला तर आता आपण समरभूमीवर पोचलेलो आहे, म्हणजे युद्धभूमी, त्याला आता समरभूमी म्हणतात. आणि त्याचा आपल्यासमोर दिसते तो स्मारक बांधलेला आहे. इथं आपले छत्रपती शिवाजी महाराजांच्या 1000 सैन्यानं मुघलांच्या 20,000 सैन्याला हरवलेलं होतं, त्यांना शरणागती पत्करायला भाग पाडलेलं, ते असं हे ठिकाण आहे. आणि गमिनी कावाचं एकदम असं खतरनाक उदाहरण द्यायचं झालं तर हे ठिकाण आहे, जिथं गमिनी कावा यूज करून 20,000 सैन्याला हार पत्करायला लागलेली. त्याचबरोबर आता आपण मला दाखवतो समरभूमी. तर आपण आहे ना सध्या ह्या ठिकाणाची आपण माहिती घेऊया थोडी. तर म्हणजे इथं नेमकं काय झालं ह्या गोष्टी आपण जरा पार्श्वभूमी बघूया. तर जेव्हा शिवाजी महाराज पन्हाळ्यावर अटकेत होते, म्हणजे पन्हाळ्यावर त्यांना अडकवलं होतं तिकडून आदिलशाहीनं, त्यावेळेस मुघलांनी पण आपल्या स्वराज्यावर हमला केला आणि त्यासाठी शाहिस्ते खान पुण्यात येऊन बसलेला. मग पुण्यात आल्यानंतर त्याने फक्त स्वराज्याबरोबरच नाही तर आदिलशाहीसोबत बी थोडं बंड पुकारला किंवा आपण म्हणू युद्ध पुकारलं. आणि त्याचा एक सरदार होता करतलब खान, त्याने काय केलं, पहिल्यांदा अगोदर आदिलशाहीकडून परांडाचा किल्ला जिंकला. त्यानंतर मग तो जिंकल्यानंतर त्याच्या खुश होऊन शाहिस्ते खानानं त्याला उत्तर कोकण जिंकते हे दिला, आदेश दिला. मग त्यासाठी तो पुण्याहून निघाला. मग पुण्याहून त्याला उत्तर कोकण म्हणजे भिवंडी, कल्याण जिंकायला तो निघाला. त्यासाठी त्यानं रस्ता कोणता निवडला किंवा मार्ग कोणता निवडला, तर तो आला अगोदर ते पुण्यातनं आला लोणावळ्यात, लोणावळ्यातनं त्याला मुंबईला जायला तसे दोन रस्ते होते, दोन जास्तच होते पण सगळ्यात जास्त म्हणजे सोयीस्कर होते ते लोणावळ्यातून खोपोलीत आणि खोपोलीतनं खाली. पण तो खूप सोपा रस्ता होता आणि तिथं हल्ला करायला बी हे होता, म्हणून त्यानं एक वेगळा रस्ता निवडला की जो जरा जोखमीचा पण होता आणि त्याला वाटलं की जरा सोयीस्कर होईल. आणि त्याचबरोबर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या गोष्टी जेव्हा त्यांना माहिती मिळाली तेव्हा त्यांनी स्वतःहून इथं यायचं ठरवलं आणि त्यासाठी त्यांनी अगोदर खोपोलीच्या खालच्या साईडला त्यांची छावणी उभा केली. त्यामुळं करतलब खानाला मार्ग चेंज केला आणि त्यातून तो काय केलं, त्यानं लोणावळ्यातून तो कुरवंडे घाटामार्गे उंबरखिंडीतून इकडे भिवंडी किंवा कल्याण जिंकायचा निर्णयानं तो निघाला. पण इकडचा रस्ता जो आहे तो जरा घाटमाथ्याचा आणि जरा अवघड असल्यामुळं अगोदर जे 20,000 सैन्य निघालं, जेव्हा ह्या खिंडीतून खाली उतरायला लागलं, खिंड त्यावेळेस खूप अडचणीत असल्यामुळं अगोदरच सैन्य खूप दमलेलं होतं. त्यामुळं ते सैन्य दमलेलं जसं या खिंडीत आलं तसं जसं महाराजांच्या गुप्तहेर खात्याकडून मिळाल्या माहितीनुसार त्यांनी अगोदरच इथं सापळा रचलेला होता आणि त्यानुसार आलेल्या आणि दमलेल्या सैन्यावर अचानक हल्ला केला. आणि तो हल्ल्याचा म्हणजे प्रकार होता म्हणजे गनिमी कावा. आणि त्यातून काय केलं की मुघल सैन्याला पुढचे शत्रू म्हणजे जे मराठे हल्ला करत ते दिसेना, त्यांना फक्त बाण दगड हे त्यांच्यावर येताना दिसायला लागले. मग करतलब खानाला आणि त्या सैन्याला काही समजेना, त्यांना सळो की पळो झालं. शेवटी त्यांनी असं ठरवलं की तसं असं ठरवल्यापेक्षा त्यांच्यासोबत जे मराठा सैन्य होतं त्यांच्यासोबत बी होतं, त्यापैकी एक म्हणजे रायबागन, जे खूप शूर अशी लेडी होती त्यावेळेची, म्हणजे महिला होती, तिला पण समजेना. शेवटी तिनंच करतलब खानाला सल्ला दिला की आपण इथून जिंकू शकतच नाही, सगळेच आपण मारले जाऊ, त्यापेक्षा तुम्ही शरणागती पत्करलेली ठीक आहे. म्हणून शेवटी त्यांनी शरणागती पत्करली. आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत आणलेला सगळा खजिना जमाव सगळा त्यांना इथंच द्यावा लागला. आणि छत्रपती शिवाजी महाराजांसोबत झालेला तहा त्यांनी सर्व हिथं सोडले, फक्त ते आणि त्यांच्यासोबत असले कपडे हेच घेऊन तो माघारी परतला. आणि त्यामुळे इथं गनिमी कावा करून 20,000 सैन्यावर 1,000 मराठा सैन्यांनी मिळवलेला विजय, त्यासाठी हे उंबरखिंड अशी प्रसिद्ध. आणि त्याच्या स्मरणात इथे एक आपण बघू शकतो की हे बांधलेलं आहे, समरभूमी म्हणून एक स्मारक बांधलेलं आहे, ते बघायला आज आपण आलेलो. अशी ही आपली मोटिवेशनल स्टोरी छत्रपती शिवाजी महाराजांनी जे अशी लढाई ज्यात ते स्वतः सामील होते, ही महत्त्व आहे या ठिकाणाचं. तर आपल्याला आता हे एक जण मित्र बालमित्र भेटलाय, बघू काय करतोय नेमका तो. अरे काय नाव आहे तुझं?
राहुल.
राहुल. तर कसलं मास आहे तरी मला सावली दिसेना. काय म्हणते तरी याला?
गाडी.
गाडी हो भारी लोई पकडले तर. आता ही विकणार का घरी?
आ.
हां, विकणार का घरी खायला? हां घरी रोज येतोय का असं फक्त आज?
घरी नाही.
असं आज आलंय आणि पडलो इकडं उडून पडायला आले हो.
आजच आले.
परत साफ करायला लागेल तुला का नाही?
आ?
परत साफ करायला लागेल का नाही?
मासं पाहायला येऊन टुचू करायला पाहिजे.
घरी गेल्यावर परत साफ करायला. आणि भारी आहे तुझं भावा.
मावशी गावाला गेलतो तर विहीर होती त्यास ना,
चांगला चांगला. हो का यांचं हो का शूट चालू आहे हो.
आंब्याचं झाड शेजारीच होतं ना विहिरीच्या, आम्ही खायचो, ती गव्हायला जायचो ना हात, म्हणजे हाताला लागलेलं होतं, तसं हाताला लावलं आणि हात असा बुडवून बसलो विहिरीत, मासे टोचून टोचून टोचून.
अरे असं लोकेशन प्रेमात पडावं असं लोकेशन आहे राव. आणि आपल्या पुढं स्मारक. चला आता थोडा वेळ निवांत बसतो, जागेचा फील घेतो आम्ही आणि परत माघारी जायला निघतो आम्ही. आता थोडा वेळ शांत बसून घेतो. हा तर आमचं आता समरभूमीचं दर्शन घेऊन आहे तुम्हाला दाखवून चाललं आहे. तर आता आपण परतीच्या वाटेला आणि शेवटचा आपण मन करू ह्या समरभूमीला, युद्धभूमीला आणि मराठ्यांच्या शौर्याला, आणि आपण निघूया आपण माघारी. आणि आपण आता भेटू गाडीवर डायरेक्ट आता. तिथं जाताना. तर आता आपला परतीचा प्रवास चालू झालेला आहे अशा तऱ्हेने, आणि गाडीचा आवाज यायला चालू झालेला आहे. खड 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 काय झालं आता बघायला पाहिजे. आणि रस्ता जाणव तुम्ही अनुभव घ्या, म्हणजे आलेला तोच रस्ता आहे, किती मस्त वाटतोय. थंड वाटतंय राव उन्हाळा असून सुद्धा. चलो मिलते हैं अभी रास्ते में, जहाँ जहाँ जी करे तब. हो हो हो, काय भारी सीन दिसतोय हा सह्याद्रीच्या डोंगराचा. वा वा वा, असं काय पाहिलं का मन असं ना भारावून जाते. आपल्या महाराष्ट्राचं वैभव बघून. हा भावानो अनुभव घ्या, कसं वाटते बघा. ला ला लिंगोबाचा डोंगर या बाळी गेला. असा दिसतो मित्रांनो हा विहंगम असं दृश्य. मुंबई पुणे एक्सप्रेसवे, हा मुंबई पुणे ओल्ड हायवे आणि खोपोली आणि पुढं मुंबई आहे. भारतातल्या सर्वात सुंदर रस्त्यांपैकी जे रस्ता म्हणला जातो तो एक हा आहे काय खतरनाक आहे. आणि मागं तुम्ही बघत असेल ड्यूक नोज किंवा नागफणी ज्याला म्हटलं जातं ते लोणावळ्याची सुंदरता आहे. तिच्या रस्त्यावर आता परतीच्या रस्त्यावर आमचं चालू आहे थंड घेणं, उन्हाळ्यात थंड. तसं वडापाव पण खाऊन झालाय बघा, ते अजून पाठीमाग आहे का तोंडवर बघा. आता उसाचा रस अल्टिमेट सुख उन्हाळ्यातलं.
हा हा हा
MH share उघड.
तुम्ही पण घ्या, तुम्ही पण प्या.
काय फर्स्ट कुठलं कोणतं करायचं?
तर आता आमचं दुपारचं जेवण मस्त थंड पिऊन झालेलं आहे. एकदम मस्त असं चिल वातावरणात आम्ही आता जात आहे. थोडंच राहिलं, 20 किलोमीटर मागं राहिला असेल आता. पण आता एकच चिंता आहे, म्हणजे तळेगाव फाटा. अरे यार, तिथं एवढं घाण ट्रॅफिक असते. माझ्या इथनंच चालू होईल आता, इथं पुढूनच. इच्छा संपेल माझी जर तिथं ट्रॅफिक चालू झालं. ला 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 ला. बघू आता काय होतंय. जाऊया. तिथे आणि चिलमध्ये चालू आहे एकदम 50-60 50-60. आणि एवढी उष्णता आहे ना, एवढं गरम व्हायला आलंय ना भेंडी. आताच असं आहे, एप्रिल मेला काय अवस्था होणार आहे, हालत खराब आहे. अडकली काय? हा खाली यायला हाय. हा बल्यानवाला असा का चालवायला आला एकदम एकदम सुस्त असल्या का चालवायला आला हा बल्यानवाला? त्या तऱ्हेने आपण आपल्या सोसायटीत आलेलो आहे, म्हणजे घराजवळ घरी आलेलो आहे. आता घरात वर एकदा गेल्यावर बघू आणि आपला अभिप्राय देऊ, कशी वाटली ही मला ट्रिप आणि ते ठिकाण कसं वाटलं याचा आपण अभिप्राय देऊ वर पोचल्या. चलो आपल्या आपल्या घरात गेल्या. हो.